हाय, हॅलो, नमस्कार. श्रावण महिना सुरू झाला की आपल्याकडची व्रतवैकल्य सुरू होतात. एकानंतर एक सण येतात, त्यामुळे मग त्यानिमित्ताने या महिन्यात उपवाससुद्धा ओघानेच येतात. श्रावणी सोमवारचे व्रतही अनेक जण आवर्जून करतात. अनेक जण तर श्रावणात एकभुक्त म्हणजेच दिवसातून एक वेळचं जेवण करणे असाही उपवास करतात. हौसेने, श्रद्धेने या दिवसात उपवास तर केले जातात, पण त्याचा त्रास उपवासाच्या दुसऱ्या दिवशी दिसून येतो. अनेकांची ॲसिडिटी वाढते, त्यामुळे मग डोकं दुखणे, अंग जड होणे, करपट ढेकर येणे, तोंडात आंबट पाणी येणे असा त्रास सुरू होतो. उपवासानंतर असा त्रास होऊ नये म्हणून काय करावं ते आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. उपवासामुळे ॲसिडिटी वाढू नये यासाठी उपाय. उपवासाच्या दिवशी खिचडी हा पदार्थ आवडीने खाल्ला जातो. काही जण तर केवळ साबुदाणा खिचडी खाऊनच उपवास करतात आणि त्यामुळे खरा तर त्रास सुरू होतो. सगळ्यात मुख्य म्हणजे साबुदाणा हे एक प्रोसेस्ड फूड आहे, त्यामुळे त्यात खरं तर काही पोषण मिळत नाही. दुसरं म्हणजे साबुदाणा खिचडी तयार करताना आपण त्यात दाण्याचा कूट आणि भरपूर तेल किंवा तूप घालतो. या दोन पदार्थांमुळे ॲसिडिटी वाढते. त्यामुळे जर तुम्ही उपवासाच्या दिवशी दाण्याचा कूट आणि तेल तूप घातलेली साबुदाणा खिचडी खाणार असाल तर त्याच्या जोडीला काहीतरी फायबरयुक्त आहार घ्या. यामध्ये तुम्ही फळं, रताळी, भगर असे पदार्थ खाऊ शकता. दाणे आणि तेल, तूप यांच्यामुळे शरीरात तयार होणारे ॲसिडिटी शोषून घेण्यासाठी फायबरयुक्त पदार्थांची गरज असते आणि नेमके तेच आपल्याला नाही मिळाले तर ॲसिडिटी वाढते. म्हणूनच उपवासाच्या दिवशीचा सगळा भार साबुदाणावर नको, इतर फायबरयुक्त पदार्थही त्याच्यासोबत खाल्ले पाहिजे, म्हणजे तुम्हाला ॲसिडिटी होणार नाही. व्हिडिओमधील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या healthy lifestyle या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.